नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न. येणारे सण हे शांततेत पार पाडावे यासाठी शांतता समितीची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तांबे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अमोलकर, बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवी राठोड याच्यासह शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच गणेश मंडळाचे सदस्य या व्यतिरिक्त नागरिक उपस्थित होते. विविध मुद्द्यावर या बैठकीमध्ये चर्चा झाली. यामध्ये सर्वाधिक प्रश्न नगरपालिकेच्या समस्येबाबत विचारण्यात आले. येणाऱ्या सण उत्सव निमित्त प्रभागामध्ये खड्ड्यांचे प्रश्न आहे, या व्यतिरिक्त स्ट्रीट लाईट पोलचे प्रश्न आहे, तसेच रस्त्यांचे प्रश्न आहे. असे विविध प्रश्न मंडळांच्या तर्फे नागरिकांमार्फत एस पी सरांना विचारण्यात आले. या प्रश्नानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे यांना ताबडतोब फोन करून सदर घटनेची माहिती दिली. यावर लवकरात लवकर तोडगा काढावा असे त्यांना सांगितले. शांतता समितीची बैठक संपल्यानंतर एस पी श्री तांबे साहेब व त्यांचे सहकारी ॲडिशनल पोलीस अधीक्षक Shri Amol Gaikwad, S D P O Shri Patil sir, ठाणेदार श्री रवी राठोड तसेच इतर पोलीस कर्मचारी यांनी पावसात मुस्लिम वस्त्यांचा आढावा घेतला. इक्बाल चौक, टिपू सुलतान चौक, मदिना मशीद रोड या परिसराची पाहणी करून नगरपालिकेकडून कुठे कुठे निष्काळजीपणा झाला आणि गटार व नाल्यांची साफसफाई कितपत झाली यावर चर्चा करण्यात आली. तसेच मुस्लिम बांधवांचा ईद मिलादुल नबी हा सण सुद्धा येत असल्याने शहरात मोठ्या प्रमाणात मिरवणुका, जुलूस काढण्यात येते. स्थानिक नागरिकांनी इक्बाल चौक परिसरात अनेक समस्या असून नगरपालिका लक्ष देत नसल्याबाबत तक्रार केली असता नपाचे श्री बेंडवाल सर यांना शहर पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले. नागरिकांनी सद सदस्यांनी त्यांच्यावर समस्यांचा भडीमार केला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तांबे सर यांनी त्यांना समस्याकडे गंभीरतेने लक्ष देण्याविषयी सूचित केले. यावेळी माजी नगरसेवक श्री अनिल वर्मा, समाजसेवक श्री मोईन काझी, समाजसेवक श्री दानिश अहमद, पत्रकार नदीम शेख, बुलढाणा समाचारचे मुख्य संपादक डॉक्टर इसरार देशमुख उपस्थित होते.